नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाच तारखेला तण nashk मारलेले आहे आणि या पाच तारखेपासून तर आजची आहे अकरा तारीख. या अकरा तारखेपासून जो काही कालावधी आहे सात दिवस कालावधी झालेला आहे. काय फरक पडला या तणनाशकाचा, तणकट खरीच रिझल्ट मिळाला का आपल्याला, तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर कोणी शेतकरी नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, आजची अकरा तारीख आहे आणि आज सूर्यचेही दर्शन झालेले आहे आपल्याला. म्हणजे तीन चार दिवस अगोदर पाणीच पाणी होता आणि त्या कारणाने आपण काही शेतामध्ये फिरू शकलो नाही आणि आज वयानी आहे शेतामध्ये. तर आज पाहूया काय रिझल्ट आहे ते. आणि ज्या शेतकऱ्याचे तण nashk मारून व्हायचे आहे शेतकरी मित्रांनो, एक दोन दिवस उघाड आहे, लवकरात लवकर ताबडतोब तण nashk मारून घ्या, जेणेकरून पावसाच्या आधी आपलं तणनाशकाचं नियोजन म्हणजे तणकटाचं नियोजन आपलं झालं पाहिजे. चला तर चालू करूया शेतकरी मित्रांनो आपल्या व्हिडिओला. बघा शेतकरी मित्रांनो, इथे दोन व्हेरायट्या पेरल्या होत्या, मालविका आणि इनोएज एकशे आठ. तर आपण इथे तण nashk मारलेलं होतं. पर्ज आणि क्विरिन हे दोन घटक वेगवेगळे मिक्स करून आपण एका पंपामध्ये टाकून सोळा लिटरच्या पंपामध्ये टाकून आपण फवारणी केलेली होती. एका डब्याला आपण आठच तास फवारणी केली आणि पर्ज मारलं शेतकरी मित्रांनो सोळा लिटर पाण्यामध्ये पन्नास एम एल आणि क्विरिनचे दहा डब्बे केले शेतकरी मित्रांनो पंधरा ग्राममध्ये. तर अशा रीतीने आपण तणनाशकाची फवारणी केली. तर आजचा सातवा दिवस आहे शेतकरी मित्रांनो, आजचा सातवा दिवस आहे. या सात दिवसात काय फरक पडते आणि कोणतेही तण nashk मारा शेतकरी मित्रांनो तर सात ते आठ दिवसात आपल्याला फरक तणकटाचा दाखवतो. आणि पाच सहा तारखेला दोन दिवसात आपण हे तण nashk आठ एकराचा प्लॉट फवारून घेतला. नंतर सहा तारखेच्या संध्याकाळपासून पाणीच पाणी होता तरी आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. तर पाहूया. बघा आता आपल्या शेतामध्ये सर्वात जास्त प्रमाणात आपल्याला दुधी दिसते. दुधी म्हणतो आणि केना, दुधीपेक्षा टक्केवारी केण्याची आहे. बघा चादरच दिसते केण्याची. बघा आता समजा आता हे जे केना जर पाहिला आपण ह्या केना, तर याला जर असं उपडून बघितलं शेतकरी मित्रांनो, हा असाच तुटून येतोय. बघा ह्याचे पानं आता तुम्हाला ह्या हिरवा दिसते है ना, याला जर असं उपडून पाहिलं आहे बघा, हे डेट बघा सडलेले आहे, हे बघा सडलेले आहे, ह्या पूर्ण नाहीसा होईल आठ दहा दिवसात. हे बघा हे पूर्ण सडलेले आहे, बुडापर्यंत सडलेला आहे. या ह्या काही जिवंत होणी नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा कारण की पाणीच पाणी होतं. इथल्या पाण्यात ह्या जिवंत नाही झाला तर अजून कसा जिवंत होईल. हे बघा, आहे आता ज्या शेतकऱ्यांनी तण nashk मारलेले नाही आहे त्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये जाऊन तू अशी केना उपडून बघावा तर तुम्हाला उपडून येईल, बूट दिसेल तुम्हाला. आणि इथला पाणी येऊ नये, मी हे केना उपडत आहे तसा तुटून येत आहे. हे बघा, हे बघा, हाय हे बघा, इथे बघा असा तुटून येत आहे. आणि जे काही बाकीचे जे काही उपडून येत आहे त्या मुया ढिल्या झालेल्या आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे मुयानं जमिनीपासून संपर्क तुटलेला आहे. हे बघा, हे पूर्ण सडलेला आहे मुया बघा, हे कायपट आलेले आहे. आणि आपल्या प्लॉटमध्ये सर्वात जास्त प्रमाण केण्याचं आहे. इथे बघा, हे काही शेतकरी म्हणायचे की ह्या आठ दहा दिवसाने चना म्हणून, आठ दहा दिवसाने ह्या केना जिवंत होतो म्हणून असे शेतकरी मित्रांची कमेंट होती शेतकरी मित्रांनो. बघा, आणि आपल्या Soyabin पिकाला थोडासा शॉक बसलेला आहे, पण नवीन पानाचाही अंकुर फुटलेला आहे आपल्या Soyabin पिकाला. अशा पद्धतीनं आपलं तण nashk सक्सेसफुल झालेला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट मिळाला आहे पंच्याऐंशी टक्के शेतकरी मित्रांनो, पंच्याऐंशी ते नव्वद टक्के रिझल्ट मिळाला आहे. आणि जे काही तणकट आहे, समजा आता दुधी आहे, आता हे बारीक दुधी आहे शेतकरी मित्रांनो, आता हे बारीक दुधी आहे, हे दुधी याची वाढ खुंडलेली आहे. जे काही बारीक दुधी दिसतं आपल्याला याची वाढ खुंडलेली आहे. बघा, फक्त आपल्या पिकामध्ये चाळीस दिवस तणकट नको, चाळीस दिवसात आपलं पीक फुलावर येते आणि नत्राच्या गाठी सुटतात. जे काही जमिनीतून पोषक तत्व आहे हे सबन आपल्या Soyabin पिकाला मिळते. जर ह्या चाळीस दिवसात आपल्या शेतामध्ये जर तणकट जास्त प्रमाणात असेल तर पूर्ण जे काही नत्र आहे, जे काही नत्र स्फुरद पालाश आहे, जे काही आपल्या आयरन सल्फर जे काही आपल्या पिकाला भेटत असेल जमिनीतून ते पूर्ण हे तणकट खाते ना आपल्या पिकाला मार बसते. कारण की तणकटाची संख्या जास्त राहते, पिकाची संख्या कमी राहते, तर पीक डाऊन होते. तर आता तणकटाची मात्रा जी कमी आहे झालेली आहे आणि ते पीक भरपूर आहे आपल्या शेतामध्ये, झाडाची संख्या. कारण हे जर तणकट असंच असतं तर पूर्ण पोषक तत्व जमिनीतून तण त्या पी तणकटानं खाल्लेले असते आणि आपल्या पिकाला काहीच नसतं मिळालं. तर चाळीस पंचेचाळीस दिवस पर्यंत जरी तणकट नसलं की नत्राच्या गाठी सुटून आपल्या पिकाला भरमसाठ फुल येईल. फुल आल्यानंतर चलप येईल आणि चलप आल्यानंतर चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये होणार. एकदा का चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये झालं नंतर काही थोडंफार तणकटही असलं तिथला काही उत्पादनात काही फरक पडत नाही शेतकरी मित्रांनो. बघा तुम्हाला पूर्ण दाखवत आहे. हे बघा आता इथे बघा पूर्ण हे सल्लेलं आहे. हे बघा हे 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 पुरे सल्लेलं आहे, हे काही जिवंत होणार नाही. फक्त तीस दिवस तीस चाळीस दिवस आपल्या पिकामध्ये तणकट नको. सर्वात जास्त प्रमाण आपल्या शेतामध्ये होतं केण्याचं. बघा इकडे असंही जरी पाहिलं तर केनाच केना दिसतो बघा. राहिला प्रश्न शेतकरी मित्रांनो दुधीचा, हे की जे दुधी आहे याची वाढ खुंडलेली आहे. जे काही आपल्याला शेतामध्ये जे काही तण जिवंत दिसत असेल त्याची वाढ खुंडलेली आहे शेतकरी मित्रांनो. वाढ वाढ होणार नाही. फक्त आपलं नियोजन काय आहे शेतकरी मित्रांनो, चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत, कमीत कमी तीस दिवसापर्यंत आपल्या Soyabin पिकामध्ये तणकट नको. जर तणकट नसलं तर उत्पादनात नक्की वाढ होईल शेतकरी मित्रांनो. अशा रीतीने आपल्या Soyabin पिकामध्ये जे काही तणकट होतं अशा प्रकारे नियोजन झालेलं आहे. आता आता तणकट झालंय थोडंफार तर त्याला काही फरक पडत नाही, पण डवरणी नाही आहे शेतकरी मित्रांनो. कमेंट केलेली आहे शेतकरी मित्रांनी की आता डवरायचं का नाही शेतकरी मित्रांनो, डवरायचं नाही. याला जर डवरलं तर नक्की याची माती मोकळी होते. याची माती मोकळी झाली का नवीन तणकटाला अजून वाव भेटते आणि नवीन तणकट अजून येते. बघा आता हे जे काही दुधी आहे याची दुधीची वाढ होणार नाही, कारण की याची वाढ का नाही होणार, याचा शेंडा बघा, हे शेंडा पुरा कुंडलेला आहे, वाळलेला आहे आणि इथून फडतुलला आहे, ते वाढ होणार नाही. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो आपण. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.